आज आपण मुंबईच्या सर्वात एक प्रॉमिनंट ठिकाणी उभे आहोत आणि ते म्हणजे काला घोडा. आणि आज जर बघितलं तर तुम्ही आजूबाजूला जे आमचं एक स्वप्न होतं, एक प्रोजेक्ट, आमचा ड्रीम प्रोजेक्ट होता की आपण परदेशी गेलो की बघतो की काही एरियाज असे आहेत ज्यांना फक्त पेडेस्ट्रियन्ससाठी राखीव ठेवलं जातं आणि तिकडे चांगल्या प्रकारचं डायनिंग असतं, चांगले आर्ट गॅलरीज असतात, टुरिस्ट येतात, उभे राहू शकतात, एन्जॉय करू शकतात आजूबाजूचं वातावरण. आणि तोच कॉन्सेप्ट आम्ही मुंबईत देखील आणायचा हा प्रयत्न केला आहे आणि ज्याच्यासाठी आम्ही 6 लेन्स काला घोड्यामधले आयडेंटिफाय केले. त्याच्यापैकी आज जर तुम्ही बघत असाल तर एक लेनचं काम ऑलमोस्ट पूर्ण होत आलेलं आहे आणि ह्या प्रकारे बाकीचे देखील 5 लेन्स करण्यात येणार आहेत, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं दगड वापरल्या रस्त्यासाठी, तुमचे बाकी असे कोपरे ठेवले आहेत जिथे आर्ट स्कल्पचर लावले जाणार आहेत, काही झोन्स ठेवले आहेत जिथे अल्फ्रेस्को डायनिंग अलाव केलं जाणार आहे. म्हणून जर बघितलं तर एकूणच की हे जे 6 लेन्स आहेत कालाघोड्याचे ते फक्त पेडेस्ट्रियन्ससाठी राखीव ठेवले जाणार आहेत दिवसा, जिथे लोक येऊ शकतात, चांगलं खाऊ शकतात, चांगले शॉपिंग करू शकतात, चांगलं एक वातावरण निर्माण केलं जाईल. तर मला खात्री आहे की मुंबईकरांना ही जागा एक लवकरच पूर्ण झाल्यावर आवडेल आणि ते इकडे पाहायला देखील येतील.